नमस्कार मित्रांनो, जय श्री दादाजी. माझं नाव शिवप्रसाद. परम सद्गुरू स्वामी श्री शिवानंद दादाजी यांचा मी शिष्य. गुरुदेव श्री शिवानंद दादाजी आणि इष्टदेव श्री धुनीवाले दादाजी यांच्या चरणी मी प्रथमतः साष्टांग दंडवत प्रणाम करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत अध्यात्म आणि विज्ञान यांची सांगड नेमकी कशी घालायची. कारण आजच्या युगामध्ये बऱ्याच जणांना हा प्रश्न पडलेला आहे की आजच्या ह्या युगामध्ये, विज्ञान युगामध्ये अध्यात्म हे थोडंसं काहीतरी जुनाट वाटतं, थोडंसं जुन्या चालीरीतींचं वाटतं आणि मग आजची जी पिढी आहे ही अध्यात्माला स्वीकारत नाही किंवा अध्यात्मशास्त्र हे कुठंतरी आउटडेटेड शास्त्र आहे किंवा ज्यांना काही काम नाही, जे म्हातारे आहेत अशा लोकांचं हे शास्त्र आहे आणि त्यांनी हे सर्व करायचं असतं. म्हणजे आपल्या साध्या आणि सरळ भाषेमध्ये सांगायचं तर देवदेव कोणी करायचा की ज्यांना काही काम नाही किंवा ज्यांचं सर्व झालेलं आहे त्यांनी देवदेव करायचा, अशी कुठंतरी आपल्या मनामध्ये आज भावना असते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी हीच गोष्ट आपल्याला या ठिकाणी क्लॅरिफाय करू इच्छितो की नेमकं अध्यात्म काय आहे आणि विज्ञान काय आहे. बघा, विज्ञान आणि अध्यात्म ही दोन्ही शास्त्रच आहेत, वेगळं काही नाही आहे, याच्यामध्ये भेद नाही आहे. विज्ञान आणि अध्यात्म हे असं शास्त्र आहे की ज्याच्याद्वारे आपण परम सत्य काय आहे, परमतत्व काय आहे यांचं ज्ञान आपल्याला होऊ शकतं. लक्षात आलं मित्रांनो? म्हणून पहिलं हा तुमच्या डोक्यातला जो काही भ्रम असेल तो काढून टाका की विज्ञान हे काहीतरी वेगळं आहे आणि अध्यात्मशास्त्र हे काहीतरी वेगळं आहे, असं नाही आहे. अध्यात्मशास्त्र हे सुद्धा फार पूर्वीपासून चालत आलेलं आहे. आपले ऋषी मुनी संत यांनी सुद्धा तुम्ही जर पाहिलं तर असे अनेक शोध लावलेले आहेत की जे आजही आजच्या विज्ञानाला लक्षात येत नाही आहेत. मग मला सांगा, अध्यात्म हे सुद्धा एक शास्त्र नाही आहे का? अध्यात्म सुद्धा हे एक शास्त्र आहे. वेदव्यास, महर्षी वेदव्यास यांनी अध्यात्माची जी व्याख्या केलेली आहे ती व्याख्या त्यांनी अशी केलेली आहे की मनुष्यामध्ये जी काही परमचेतन शक्ती आहे, जी काही मूळ शक्ती आहे, सूक्ष्म शक्ती आहे, परंतु ती चेतन शक्ती आहे, या शक्तीला जागृत करण्याचं जे शास्त्र आहे ते अध्यात्म आहे. आणि ही शक्ती जर एकदा जागृत झाली मनुष्यामध्ये तर मनुष्य सर्वज्ञ होऊन जातो, त्याला आपल्या जीवनाचा उद्देश काय आहे हा लक्षात येतो. आणि आजच्या धकाधकीच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की प्रत्येक मनुष्य हा ताणतणावाखाली जगत आहे, स्ट्रेसखाली जगत आहे, अँझायटीखाली जगत आहे. हे सर्व मनुष्याच्या आयुष्यामधून निघून जातं, मनुष्याचं जीवन हे आनंदी होऊन जातं, सुखमय होऊन जातं. म्हणून आजच्या काळामध्ये तरी मी हे सांगेल की अध्यात्माशिवाय पर्याय नाही. मला एक सांगा, आजपासून जर आपण 200 वर्ष जर मागं गेलो तर आपल्या एक गोष्ट लक्षात येईल. उदाहरण मी तुम्हाला देतो, छोटंसं मोबाईलचं उदाहरण देतो. मला सांगा की 300 वर्षापूर्वी जर कुणी आपल्याला सांगितलं असतं की बाबांनो असं एखादं डिव्हाइस येणार आहे की ज्या डिव्हाइसद्वारे तुम्ही हजारो किलोमीटर अंतरावरती संवाद साधू शकता, किंवा आता तर व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी आहे, त्याच्याद्वारे तुम्ही एकमेकांना पाहू शकता, बोलू शकता. मला सांगा मित्रांनो, 200-300 वर्षापूर्वी कुणी मान्य केलं असतं का? लोकांनी आपल्याला वेड्यात काढलं असतं. परंतु आज जर पाहिलं तर ही वस्तुस्थिती आहे, रियालिटी आहे. मग मला सांगा, विज्ञानाला समजा आज आत्म्याचा शोध लागलेला नाही, परमात्म्याचा, त्या भगवंताचा शोध लागलेला नाही, ठीक आहे, पण यदा कदाचित 1000 वर्षानंतर, 2000 वर्षानंतर याच्यावरतीही शोध लागू शकतो. आणि मग आपण तेव्हा मानणार का, हो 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 ठीक आहे, परमात्मा आहे, आत्मा आहे? मला सांगा, आपण तेव्हा मानणार का? नाही मित्रांनो, आपण कुठंतरी विश्वास ठेवायला शिकलं पाहिजे. अध्यात्म आणि विज्ञान हे दोन वेगळे विषय नाही आहेत. मी तर हे म्हणेल की ज्या ठिकाणी विज्ञानाची सीमा संपते त्या ठिकाणाहून अध्यात्माची सुरुवात होते, अध्यात्म प्रारंभ होतं. आणि याचं एकदम क्लासिक जर एक्झाम्पल तुम्हाला जर द्यायचं असेल, उदाहरण द्यायचं असेल तर ते मी या ठिकाणी हे देऊ शकतो. बघा, एखाद्या दवाखान्यामध्ये, हॉस्पिटलमध्ये एखादा पेशंट असतो आणि तो अगदी शेवटच्या अवस्थेला पोचलेला असतो, की म्हणजे अगदी डॉक्टर म्हणतात की आता याची काही गॅरंटी नाही आहे, आमचे सर्व उपचार, औषधं सर्व संपलेली आहेत, तुम्ही याला घरी घेऊन जाऊ शकता, पण एकच आहे की तुम्ही आता भगवंताकडे प्रार्थना करा, तोच काहीतरी करू शकतो. म्हणजे याच्यावरून एक गोष्ट तुमच्या लक्षात आली का? काय लक्षात आलं तुमच्या, की शेवटी तो डॉक्टर सुद्धा काय बोलतो की शेवटचा उपाय कुठला आहे, तो भगवंत आहे. म्हणजेच काय, अध्यात्मशास्त्र जे आहे ते सर्वाच्या पलीकडे आहे. म्हणून जरी आपण विज्ञानाचे विद्यार्थी असलो, जरी आपण विज्ञान युगामध्ये जगत असलो, तरीही लक्षात ठेवा की जी परमशक्ती आहे, जी ह्या संपूर्ण ब्रह्मांडाला चालवणारी शक्ती आहे मित्रांनो, त्या शक्तीचा कोणीही पार लावू शकत नाही. आणि त्या शक्तीला समजून घेण्याचं शास्त्र जे असेल तर ते आहे अध्यात्मशास्त्र. म्हणून पुन्हा सांगू इच्छितो, विज्ञान युगामध्ये जगताना सुद्धा अध्यात्माची कास सोडता कामा नये, हेच या ठिकाणी मी तुम्हाला सांगू शकतो. शेवटपर्यंत आपण सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. आणि इथून पुढचे आमचे जेवढे व्हिडिओ येतील ते सुद्धा तुम्ही सर्वच्या सर्व पाहत राहा, त्याच्यातून तुम्हाला अनेक प्रकारची अशी आध्यात्मिक माहिती मिळत राहील आणि जेणेकरून आपल्या जीवनाचं कल्याण होऊन जाईल. खूप खूप धन्यवाद. जय श्री दादाजी.